C B S E state board नववी, दहावी, अकरावी, बारावी, सायन्स व commerce, C A foundation, B com इत्यादीसाठी शैक्षणिक क्षेत्रातील एक अग्रेसर नाव असलेले एस पी करिअर इन्स्टिट्यूटमध्ये आजच प्रवेश घ्या. अभ्यासिका, प्रशस्त क्लासरूम, डिजिटल क्लासरूम, चोवीस तास शिक्षकांची उपलब्धता. Bhandare sir, Patil sir, Kadam sir व माने सर यांचा दहा ते पंधरा वर्षांचा अनुभव आपल्या पाल्याच्या कामी येणार. तसेच बँकिंग व एम पी एस सी स्पर्धा परीक्षा केंद्र, पोलीस भरतीसाठी गणित व बुद्धिमत्ता चाचणी बॅचही उपलब्ध. चला तर मग आजच प्रवेश घ्या. S P career institute, Annadaji complex, Khanapur road, Vita. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. नवीन यात्रा कमिटीचे अध्यक्ष रणजीत पाटील यांनी भैरवनाथ यात्रा कमिटी व माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील यांच्यावर अनेक गंभीर आरोप केल्याने मोठी खळबळ उडाली आहे. Vita गेस्ट हाऊसवर घेतलेल्या पत्रकार परिषदेत रणजीत पाटील यांनी यात्रा कमिटीची तालमीची जागा, कार्यालयाची जागा त्यांचे बोगस दस्त झाल्याचा आरोप करीत दिनांक सात जुलैपासून आंदोलन करणार असल्याचे सांगून जोवर न्याय मिळत नाही तोवर आंदोलन चालूच ठेवणार असल्याचे सांगितले. यावेळी माजी उपनगराध्यक्ष संजय भिंगारदेवे, माजी नगरसेवक अमर शितोळे, समीर कदम, एजाज मुल्ला व कार्यकर्ते उपस्थित होते. पाहुयात काय म्हणाले ते.
नमस्कार सर्व. आज पत्रकार परिषद घेण्याचे कारण, आम्ही जो भैरवनाथ यात्रा कमिटीच्या जमिनीसंदर्भात जो लढा उभा केला आहे त्या लढ्यासाठी ही पत्रकार परिषद घेत आहे. कैलासवासी विठ्ठलराव आबासाहेब पाटील यांनी शंभर वर्षापूर्वी नाथ मंदिराची लोकसहभागातून उभारणी केली. तसेच ह्या नाथ देवाच्या यात्रेची सुरुवात शंभर वर्षापूर्वी आबासाहेब पाटील यांनी केली आणि ती यात्रा चांगल्या पद्धतीने चालवत होते. त्यामध्ये कुस्ती, खिरीचा प्रसाद, बैलगाडी शर्यती असे वेगवेगळ्या प्रकारचे इव्हेंट ते राबवत होते. त्यानंतर ह्या यात्रा कमिटीचे अध्यक्ष माननीय सयाजी बापू हे झाले. त्यांनी काही वर्ष ही यात्रा कमिटी चांगल्या पद्धतीने चालवली. त्यानंतर कैलासवासी विठ कैलासवासी हनुमंतराव पाटील साहेब या यात्रा कमिटीचे अध्यक्ष झाले. त्यांनीही यात्रा कमिटीचे चांगल्या पद्धतीने चालवत होते. त्यात त्यांनी त्यात लाटकर तात्या यांनी आपल्या विट्यात तालमीची सोय नाही म्हणून चार गुंठे जमीन ही आपल्या यात्रा कमिटीसाठी बक्षीसपत्राने दान केली. हे बक्षीसपत्र या ठिकाणी दाखवत आहे तुम्हाला. तरी ते त्यानंतर पंचेचाळीस गुंठे जमीन भैरवनाथ मंगल कार्यालयासाठी या ठिकाणी घेण्यात आली. ही जमीन भैरवनाथ यात्रा कमिटीने वे वेगवेगळ्या का यात्रेच्या संदर्भात वापरण्यासाठी ही जमीन घेतलेली होती. त्यानंतर माननीय सदाभाऊ सदाशिवभाऊ हे या यात्रा कमिटीचे अध्यक्ष झाले. त्यांनी या यात्रा कमिटीच्या जमिनीचे ही तालमीची जागा म्हणजे जी हनुमंतराव पाटील साहेबांनी तालमीसाठी वापरण्यासाठी जी जागा घेतलेली होती त्याची विक्री ही सोळा लाख रुपयाला ही विक्री या ठिकाणी केली. ती विक्री कशासाठी केली ही आजपर्यंत गावाला माहिती नाही आणि त्या विक्रीतून आलेले पैसे हे त्यांनी स्वतःच्या अकाउंटवरती घेतले व ही जमीन घेताना त्यांनी स्वतःच्या अकाउंटवरती हा चेक घेतला आणि स्वतः हे पैसे वापरले. त्यानंतर भैरवनाथ मंगल कार्यालयाची जमीन ही त्यावेळी हनुमंतराव पाटील साहेब यांनी कारणासाठी घेतलेली, ज्या कारणासाठी घेतली होती त्या कारणासाठी त्याचा वापर होत नव्हता, म्हणून सायाजी बापूंनी या जमिनीचा सरकारकडे एक तक्रार केली. ती तक्रार केल्यामुळे ही जमीन सरकार जमा झाली. ही जमीन सरकार जमा झाल्यानंतर माननीय सदाशिवभाऊंनी आमदार झाल्यानंतर ही जमीन सरकारकडून काही शर्ती व अटीवर ही जमीन घेतली. ही जमीन घेतली ती यात्रेच्या कामासाठी वापरण्यासाठी घेतलेली होती, परंतु या यात्रेच्या कामासाठी ही जमीन न वापरता आज ही जमीन नऊ गुंठे भरत मंगल कार्यालयासाठी घेतली होती. त्यात आज मॉलचे मॉलला भाड्याने ही जमीन दिलेली आहे. याचा लोकांना काही वाप या काही वापर करण्यासाठी मिळत नाही. ह्याचं भाडं कुठं जातं आहे काय जातं आहे माहीत नाही. त्यानंतर ॲटोमोबाईलसाठी भाड्याने दिलेलं आहे, त्याचा पण भाड्या काय होतं आहे हे कधी यात्रा कमिटीत सांगण्यात आलेलं नाही किंवा ब नाथ मंदिरात याचा हिशोब मांडतानासुद्धा कधी ह्या दोन गोष्टींचा वापर कशासाठी करतेत हे बी सांगण्यात आलेलं नाही. त्यानंतर प एकवीस गुंठे जमीन ही मूकबधीर शाळेसाठी सरकारकडून घेतलेली होती भाड्यानं. ती आजपर्यंत मूकबधीर शाळा तिथं कधीही लोकांनी बघितलेली नाही आणि कधीही ती तिथं चालवली गेली नाही. ती जागा ही कुठे गेली काय गेली हे ही लोकांना आजपर्यंत माहिती नाही. त्यानंतर पंधरा गुंठे जमीन ही हनुमंतराव पा चॅरिटेबल ट्रस्ट यासाठी वापरली जात आहे. आज ते कॉलेज ती त्यांच्या स्वार्थासाठी त्यांनी उभं केलेलं आहे. म्हणजे पंचेचाळीस गुंठे जमीन ही आपल्या नाथ बाबा यात्रा कमिटीची होती, ती जमीन आज ह्यांनी ह्यांच्या स्वार्थासाठी वापरलेली आहे पूर्ण. ह्याचं भाडं वगैरे सगळं कोण घेतं आहे हे या ठिकाणी मांडलेलं गेलेलं नाही. त्यानंतर संदीप पाटील नामक कॉन्ट्रॅक्टरांना ही चार गुंठे जमीन ही सदाभाऊंनी दोन हजार तेराला विक्री केली. त्यात आज त्या जमिनीत हा टोलेजंग बंगला बांधून ते कॉन्ट्रॅक्टर राहत आहेत. आणि यामध्ये असं दाखवण्यात आलं की हा चौदा साली माननीय सु सुनील सुतार साहेब, पोपटराव जा जाधव सर, संजय मेहरबान साहेब हे त्यात होते, त्यांनी तक्रार केली आणि दोन हजार चौदाला हा रद्दलेख त्यांनी करून घेतला. पण तेव्हा रद्दलेख करून घेतला फक्त हे विटेकरांना दाखवण्यासाठीच, पण तिथं ॲक्च्युली आज चार गुंठे जागेत मोठाच्या मोठा बंगला बांधून संदीप पाटील नामक कॉन्ट्रॅक्टर राहत आहेत. म्हणजे त्या जागा आज आपल्याला माघारी मिळाली का नाही ह्याच प्रश्न मोठा विटेकरांना पडलेला आहे. नुसती माघारी घेतल्या पण तिथं आज रहिवा रहिवास दुसरेच करत आहेत, ती जागेचा काही आपल्या यात्रा कमिटीसाठी वापर होत नाही. तसेच दोन तसेच मंगल कार्यालयाची जागा त्यात दो पहिल्यांदा लोक लग्न करत होती, गरीब लोकांना ती वापरण्यासाठी मिळत होती, तेही बंद झालेलं आहे. तीन चार वर्ष झाले दुसरीच लोक आज या मॉलसाठी भाड्याने दिलेलं आहे. त्याचा भाड्याचा वापर यात्रा कमिटीत कोण करतं आहे, कोण घेतं आहे हे या ठिकाणी लोकांना माहिती नाही. असे बरेच प्रश्न ह्या ठिकाणी आम्ही ह्यासाठी लढा देत आहे. हा लढा जवळजवळ चार महिने झाला आम्ही धर्मदाय आयुक्त असो, पोलीस स्टेशन असो, तहसील ऑफिस असो, कलेक्टर ऑफिस असो, यांच्याकडे आम्ही तक्रारी करून ह्या तक्रारी सगळ्या मांडलेल्या आहेत. तरीही आज कोणतीही कारवाई या ठिकाणी या यात्रा कमिटी होत नाही. आम्ही त्यात बरेच मुद्दे घालून दिलेले आहेत की ह्या माननीय सदाभाऊंना व या यात्रा कमिटीचे सचिव स सतीश पाटील यांना यात यातनं क बेदखल करून त्यांना कुठलीही या यात्रा कमिटीत काम करण्याची संधी मिळू नये. त्यानंतर ही जागा सगळी सरकारने लोकांसाठी खुली करावी. भैरवनाथ मंगल कार्यालय असो किंवा मूकबधिर शाळेला दिली ही जागा आज दुसरीच वापरत आहेत, दुसऱ्यांनाच ही दिलेलं आहे. त्यांचंच कॉलेज आज तिथं उभा केलेलं आहे, त्यांचा वापर तेच करत आहेत. प फर्निचर मॉलला दिलेलं आहे, त्याचं भाडंही तीच घेत आहेत. ॲटोमोबाईलला दिलेलं आहे, त्याचंही भाडं घेत आहेत. म्हणजे विटेकर नागरिकांना त्याचा काही उपयोग नाही. घेतली विटेकर नागरिकांसाठी पण त्याचा वापर होत नाही.
त्यासाठी आम्ही हे सरकारकडं त्याचा पाठपुरावा करत आहे, न्यायालयात पाठपुरावा करत आहे. पण या या चार पाच महिन्यात आम्ही हे केलं असतानाही आमच्याकडं कुठलेही अधिकारी किंवा न्यायालयीन बाब असो कुठलेही यांच्यावर कारवाई झालेली नाही अद्याप. त्यासाठी आम्ही या सात तारखेला, येणाऱ्या सात तारखेला धरणे आंदोलन करत आहोत. ते धरणे आंदोलन करून सर्व विटेकर नागरिकांना त्यात सामावून घेऊन विटेकर नागरिकांसाठी हा लढा उभा केलेला आहे. जसं ॲक्च्युली म्हणायला गेलं तर आमचा आणि त्यांचं कुठलंही वैर नाही, कुठलाही बांधाला बांध नाही. पण ही जी विटेकरांसाठी जी जागा या लोकांनी दान केलेली आहे, हे ह्यांची ह्यांनी या जागेची पूर्ण विल्हेवाट लावलेली आहे, विक्री करून स्वतःसाठी या पैसा वापरलेला आहे. हे तुम्हाला मी या कागदपत्रातून सगळं दाखवलेलं आहे. किंवा ते आमच्या भावकी, ते आमच्याच भावकीतले आहेत, आम्ही त्यांच्या भावकीत येतो जातो, आमचं कुठलेही हेवेदावे नाही. पण आज विटेकरांना ही जमिनीची विक्री केलेली आहे, ज्या नाथदेवाच्या यात्रा जमिनीची विक्री झालेली आहे, ह्याच्यासाठी आम्ही हा सगळा लढा उभा केलेला आहे. या लढ्याच्या माध्यमातून आम्ही हा उपोषण करणार आहे. त्यासाठी आम्ही हे आल सरकारला स तहसीलदार साहेबांना, पोलीस स्टेशनला आज आम्ही हे पत्र सगळं देऊन आलेलो आहे. आणि त्यासाठी आम्ही हा सात तारखेपासून द सात तारखेपासून सात तारखेपासून आम्ही नागरिकांना आवाहन करतो की या धरणे आंदोलनात आपण सगळ्यांनी सामील व्हावं आणि या विटेकरांची जागा ही आपण सगळ्यांनी वाचवूया. आज या यात्रा कमिटीच्या चार गुंठ्याच्या जागेत जे बंगला बांधून संदीप पाटील राहत आहेत, त्याचे लाईट बिल जे येतं ते लाईट बिलसुद्धा ही यात्रा कमिटी भरती. हे यात्रा कमिटीच्या नावावर लाईट बिल आहे. दर महिन्याला जवळजवळ दहा हजार रुपये लाईट बिल येतं. आजपर्यंत दोन हजार तेरा ते दोन हजार चोवीसपर्यंत हे जवळजवळ तेरा लाख वीस हजार रुपये या लाईट बिल हे यात्रा कमिटीनं भरलेलं आहे. हे आपल्या विटेकर जनतेच्या पैशातून त्या कॉन्ट्रॅक्टरचं लाईट बिल भरलं जात आहे. ही किती दुर्दैवी बाब आहे ही जनतेनं या ठिकाणी लक्षात घ्यावं आणि यांचा हा जो चुकीचा कारभार आहे त्याच्यासाठी आपण सर्वांनी यात सामील व्हावं. या जिल्हाधिकारी कार्यालयात Sangli यांनी भैरवनाथ मंगल कार्यालयाची जागा भाडेपट्ट्याने जी दिलेली होती ती जागा या ठिकाणी सरकार जमा करून घेऊन ती जागा या विटेकरांच्या नागरिकांसाठी खुली करावी. त्या जागेत जे मंगल कार्यालय उभा केलं ते लोकवर्गणीतून या ठिकाणी उभा केलेलं होतं, ते काही कोणाच्या खाजगी पैशातून उभा केलेलं नाही. त्यासाठी ते कार्यालय या सामान्य लोकांसाठी खुलं करावं. त्या जागे बाकी जी जी राहिलेली जागा आहे ती यात्रा कमिटीला माघारी द्यावी व यात्रेसाठी त्याचा वापर व्हावा, ती जागा शासनाने खुली करून द्यावी. त्यासाठी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन ते सगळे कागदपत्र देऊन त्याचा पाठपुरावा केला आहे आणि त्याचा या ठिकाणी प्रांतांनी अहवालही या ठिकाणी पाठवलं आहे असं आम्हाला कळतं आहे, पण त्याच्यावर आज अद्यापही काही कारवाई झालेली नाही. तशीच जी तालमीची जागा होती चार गुंठे लाटकर तात्यांनी दिलेली, ती जागा वे आपल्या नाथ मंदिरासाठी परत मिळावी. त्या ठिकाणी आमच्या पाल सर्व पालख्यांचा विसावा होता, ती जागा परत माघारी मिळावी व त्यातील जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना तिथून बेदखल करून ती जागा आमच्या भैरवनाथ मंदिरासाठी खुली व्हावी. त्यानंतर ह्या सगळ्या ह्या सगळ्या बाबींचा आम्ही शासनाकडे पाठपुरावा करतो आहे, परंतु गेले सहा महिने झालं तारखा पडते, आम्ही जातो आहे, त्या का सगळे कागदपत्र दाखवय दाखवतो आहे, पण शासनाने आजपर्यंत आम्हाला कुठलीही ठोस कारवाई या ठिकाणी केलेली नाही. शासनाने त्यांना पाठबळ देतात का काय असं वाटायला लागले, त्यासाठी आम्ही हा सगळा लढा उभा केला आहे. आणि गेल्या पोलीस स्टेशनलासुद्धा आम्ही यांच्यावर फौजदारी कारवाई व्हावी, यांनी सगळं बोगस कारभार केलेला आहे, दस्त बोगस करून दिलेले आहेत, यांच्यावर फौजदारी कारवाई करून यांना अटक करावं व या यात्रा कमिटीतून बेदखल करावं, ही सुद्धा मागणी आम्ही पोलीस स्टेशन गेले जग जवळजवळ दोन महिने झाला आम्ही हेलपाटे घालतो आहे, ते त्यांच्यावर कुठलीही कारवाई अद्याप के झालेली नाही. या सर्वांचा हे जर शासन असं करत असेल तर शासनाविरोधात सुद्धा आम्हाला या ठिकाणी दाद मागावी लागेल. व हे जर ह्या सात आठ दिवसात जर यांच्यावर कुठली कारवाई झाली नाही तर आम्ही तहसील ऑफिससमोर सात तारखेला धरणे बेमुदत धरणे आंदोलनाला बसणार आहोत.